जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त जीएम संस्थेच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
जगज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्तानं महात्मा बसवेश्वर चौक येथील महात्मा बसवेश्वर यांच्या अश्वारूढ पुतळ्यास जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अजहर शेख व सामाजिक कार्यकर्ते जीएम संस्थेचे सल्लागार राजाभाऊ होशेट्टी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन दीपप्रज्वलन करून महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड म्हणाले की 12व्या शतकातील महान संत जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांनी अनुभव मंटप नावाचं व्यासपीठ तयार करून याच्यामार्फत कर्मकांडातून धर्माची मुक्तता करण्यासाठी आणि त्याला लोकशाही विश्वधर्माचं स्वरूप देण्यासाठी महान ऐतिहासिक कार्य महात्मा बसवेश्वरांनी केलं. तसंच जातीभेद आणि अनिष्ट रूढीला त्यांनी कडाडून विरोध केला होता, असंही त्यांनी सांगितलं.
संत जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांनी अनुभव मंडपाची स्थापना करून सर्व समाजातील स्तरातील लोकांना या विचारपीठावर विचारविनिमय करून एक समता नांदण्यासाठी व त्याचप्रमाणे कर्मकांडाच्या मगरमिठीतून धर्माला मुक्त करण्यासाठी व लोकशाही व विश्वधर्म स्थापन करण्यासाठी मोठं कार्य केलं. त्याचप्रमाणे जातीभेद व कर्मकांड व अनिष्ट चालीरूढीचा कडाडून विरोध केला. अशा या महान समतानायक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या चरणी व त्यांच्या कार्यास व त्यांच्या कर्तृत्वास नतमस्तक होतो व तमाम भारतीयांना जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त जीएम मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी प्रमुख उपस्थिती सामाजिक कार्यकर्ते जीएम संस्थेचे मार्गदर्शक राजाभाऊ होशेट्टी, जीएम संस्थेचे उत्सव अध्यक्ष अजहर शेख, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, दत्ता शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, नरेंद्र शिंदे, कुंदन वाघमारे, अजय कोळेकर, निहाल क्षीरसागर, नंदकुमार चंदनशिवे आदी पदाधिकारी आणि मित्रपरिवार उपस्थित होते.